अरे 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 वासाड्या, अरे सायकल अशी का आणतो? गेला गेला गेला, हातच राहिले. भाई भाई सोड. अरे शेंगा जाऊ दे, चल. यशने मला याच्यात घुसवला नाही पुन्हा आणि
काकडीची वेळ आहे पुढे मित्रांनो.
शेंग दिला नाही खायला.
वेळ तर भेटलाय आम्हाला.
शेंग भारी आहे ह्याच्याला.
एवढी उडवतोय गाडी, धूमच आले. गेला गेला, सायकल सोबत गेला रोहित. रोहित, सायकल कुठं आहे? मित्रांनो, सायकल गेली, सायकल गेली बाबले. काय झालं मित्रांनो, बघा बघा मित्रांनो, आम्ही काय करून टाकले बघा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Rohit Dream Vlogs या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमचा लाडका kokani manush परत आलाय स्वतःच्या गावाला. काय तुम्ही व्हिडिओला साथ प्रतिसाद तसा देत नाही मुंबईचे जर व्हिडिओ टाकले तर, म्हणून एक दिवसाची सुट्टी काढून दसरा आहे आज, खूप चांगला दिवस आहे. तर दसऱ्याला यश, मी, आपला अनुराग भाऊ, आम्ही सगळे एक दिवसाची सुट्टी काढून आहे ना आलो आहे गावी दसऱ्यानिमित्त. तेव्हा आता आपण निघालो आहे. हायला ऑक्टोबर चालू आहे, पण आपल्या पर्याला अजूनसुद्धा तसंच पाणी आहे जसं पावसाळ्यात असतं. आणि ही आहे आपली रतन भाऊ. इथं पहिली विहीर होती, आता ती विहीर बुजाली आहे, पण इथे खड्डा खूप मोठा आहे अजूनसुद्धा. काय यश, बरोबर ना?
हा,
हा कधीपासून खड्डा असेल? म्हणजे खूप खूप टाइम झाला ना, खूप वर्ष झालं.
खूप वर्षापासून थोडं भरत भरत चाललं पण
हा हळूहळू त्याच्यामध्ये इकडून जी माती येते ना ती याच्यामध्ये थांबते, त्याच्यामुळे आता हा खड्डा बुजत चाललाय. तर आपले हे बुद्ध विहार आहे, तिथे आपला आज कार्यक्रम होता, विजयादशमी होती आज. विजयादशमी निमित्त आपल्या बुद्ध विहारामध्ये जेवण होतं, मस्तपैकी गोडधोड, मस्तपैकी छानपैकी जेवलो. आणि यश आणि आता मी निघालो आहे नदीवर. म्हणजे आपल्यासोबत बाबल्या पण आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती बाबल्या जास्त फेमस आहे.
हा भात झालंय.
तर आपल्या काकींनी आपल्याला आवाज दिलाय, भात कापतायत ते, म्हणजे काही भात तयार झालाय, कापतायत. आणि या बघा, ह्या आपल्या काकी, आमच्या पाटलिंग काकी भात कापतायत. अरे भात तयार झाला पण. वा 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 काकी.
मंथन आणि कुठे आहे चकुली? चकुली दिसले कुठे आता?
होय, चकुलीला पण आणायचं ना, चकुली आमच्या व्हिडिओमध्ये फेमस आहे. वहिनी कापा की पटापट, ऊन होतंय ऊन होतंय.
वहिनी टाइमपास करताय
वा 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 वा. आज दोघंच आहे हो. होय का? एवढा भात कापून झाला मित्र, काकी आणि वहिनी कापतायत. बाई, ही फील घेण्यासाठी आपण एक दिवसाची सुट्टी काढून येतो, बरोबर की नाही? मग
आज कोकणात.
यश ही बघ नाचणी एक साईडला ही वरी आहे आणि ही नाचणी आहे.
वरी वरी.
ही बघा, ही सगळी नाचणी केली आणि ही वरी आहे.
आमच्या काकींचीच आहे.
वरी सुद्धा तयार झाली आहे. हां,
आमच्या काकींचीच आहे सांग.
हां, आमच्या काकींचीच वरी आहे, त्यांनीच लागवड केली आहे वरीची. भातासोबत साईडला लावत लावत आले रे. बघा, एक साईडला वरी आहे आणि एक साईडला नाचणी आहे. तर आम्ही ना खास या बांधावरून का जातोय ते तुम्हाला आम्ही सांगतो. हे बघा, गवत एवढं आहे आमच्या उंची एवढे बघा.
काकी होते म्हणून आम्ही बोललो नाही काय.
बोललो नाही काय, कशासाठी चाललंय सांग.
आम्ही का चिबडाचे वेल बघायला आलोय.
चिबूड आणि ना काकडीची वेळ आहे ना, कधी कधी ह्या भाताच्या कडेने आहे ना सोडली जाते.
सोडली जाते.
आता जर आम्हाला चिबूड किंवा काकडी भेटली ना, आम्ही चोरणार. मुंबईतली लोक आम्ही अशीच आहे.
चोर.
जर आता चोर आम्हाला जर आता काकडी बिकडी दिसली ना, डायरेक्ट चोरणार. बघायची इथं अरे वेल बिल दिसत नाही आहे.
वेल टाकली नाही.
आम्ही जेव्हा लहानपणी ना काय करायचो, शाळेतून आलो ना संध्याकाळी, जेव्हा भात बीत कापून लोकं जायची तेव्हा ना आम्ही असं कडेने फिरत राहायचो, कोणा बघत राहायचो, कोण चिबडाची वेळ कुठं सोडली आहे काय, भाताची वेळ आपली काकडीची वेळ सोडली आहे काय, असं बघत राहायचो. आणि आपला मंथन आलाय, मंथन मगाशी ज्या काकी दाखवल्या तुम्हाला, काकी आणि वहिनी भात कापत होत्या, तो मंथन, त्यांचा मुलगा मंथन पण आहे तिकडे.
म्हणतो आला भात कापायला आला म्हणतो.
चल नदीवर जातो, नदीवर.
राऊंड होत हे.
हा, इथं आपलं पहिलं क्रिकेटचं पिच होतं. खरंच यश, आपण अजून सुद्धा मुंबईला गेलो नसतो ना तर आता आपण भात कापत असतो इथे.
काय बरं आहेत ना? हा हा, सकाळी आलो सकाळी.
खूप मज्जा यायची.
हो.
इकडे ये, हे बघ, हे बघ.
ये भाई साहब काय व्ह्यू होते रोहित, घे घे घे.
हा हा.
शुगनवाडीतून जाऊन आला.
तर मित्र, आपल्याला आता एक वेळ दिसली आहे, ती म्हणजे शेंगांची वेळ. ती आता आपण तिथून शेंगा काढणार आहे. यशला ना एक वेळ भेटली आहे. कुठली यश? ही चवळीची शेंगा आहेत ना?
चवळीची शेंग आहे.
हा, चवळीच्या शेंगा बघा. अरे काय करतोय, खातोयस काय भाई? खा खा, बा हाय शेंगा, खा जरा दाखवा आम्हाला.
गावाला आल्यावर मजा असते आपल्याला.
अरे खतरनाक लागते ही. हे बघ, अशी जाते ना, काकडीची पण वेळ असते काय यश?
काकडीची वेळ शोधतोय.
हा शोधतोय, असते इथं नाही कुठे नाही असणारच यश. फक्त यशने मला याच्यात घुसवला नाही पुन्हा. आणि
काकडीची वेळ आहे पुढे मित्रांनो.
शेंग दिला नाही खायला.
वेळ तर भेटलाय आम्हाला.
शेंग भारी आहे, ह्याच्याला आतमध्ये दाणे खायला लय मजा येते. आणि यशला ना काकडीची वेल दिसली आहे, बघूया त्याच्यावर काकड्या आहेत काय. हे बघा, असं गवतातून यश तिकडे आहे, दिसत नसेल तुम्हाला. हां, ही मज्जा लय त्या खरंच. लहानपण आठवायला लागलं आम्हाला, लहानपण जातच राहिलं. भाई भाई सोड, अरे शेंगा जाऊ दे, चल भाई, कोणतरी आलं ना भाई. आणि व्ह्यू बघ, व्ह्यू बघ मी तो का. ओ my God भाई, खरंच रे,
गावची मजा आपण लय मिस करतोय भाई.
खरंच आपलं गाव इतकं सुंदर आहे ना, कधीच कोण नाव नाही ठेवणार.
चल चल भाई, खाज लागायला लागली भाई आता.
खाज लागली रे. आणि आपला बाबल्या सुद्धा आला, सायकलच घेऊन डायरेक्ट आला, रील स्टार.
आपल्या ब्लॉगमध्ये फेमस आहे बाबल्या.
चिबडाची वेल तयार, पण चिबूड का अजून लागलेत नाही.
हा, चिबूड लागलेत नाही.
चाललोय आम्ही दुसरीकडे बघायला.
खाज लागायला लागली पण तोंडाला बिंगोंडाला खाज लागली.
बाबल्या पण आम्हाला भेटला बाबल्या तर.
यू बघा मित्र, खरंच आपलं स्वतःचं गाव प्रत्येकाला हवंसं वाटतं, पण कामानिमित्त कुठे ना कुठे प्रत्येकाला जावं लागतं, कधी ना कधी जावंच लागतं. त्याच्यामुळे आपल्याला हे आपलं एक इतकं सुंदर गाव ना सोडावं लागतं. तर आपण आता नदीवर पोचलो आणि पाणी बघताच बाबल्याने कपडे काढायची.
भाई, नदीला पाणी बघ, नदीला पाणी बघ.
अये नांगड्या होतोय <laughs> भाई, उडी मार, उडी मार. यश यश, झाडावरून मारूया का उडी?
काढू.
यश, मी मारू का उडी एक पहिली झाडावरून?
मार ना भाई पाणी, फक्त पाणी थंड आहे काय?
बघतो किती खोल आहे. हा, तर या भरलेल्या नदीमध्ये आपणच पहिली उडी मारणार आहे. आणि हे बघा, हे झाड आहे, जांभळीचं झाड आहे. जांभळीच्या झाडावरून आपण उडी मारणार आहे. पाणी जरा खोल आहे, अंदाज घेऊया पहिला, नंतर भावांना पाठवूया पाण्यामध्ये. भावा, व्हिडिओ कर.
बघा मित्रांनो, हा चाललाय झाडावरती, इकडनं डायरेक्ट आता उडी मारतोय खाली.
पण आडवा एकदम नीट पकडा.
हे दादा, मी पण आज येणार आहे का गरब्याला रात्री?
यश,
हे दादा,
बाबल्याचं गरब्याचं प्लॅनिंग चालू आहे. हा माहिती रोहित तर चाललाय, बघू. हे भाई आरामात, खाली दगड आहे, इथे दगड आहे कुठेतरी मधी, आरामात.
मित्रांनो, पहिले उड्या मारता.
काय एक दिवसाची सुट्टी काढून आले, बोलला नाही पाहिजे.
तर नो हा कुठं गेलाय बघा वरती. एक दिवसासाठी आलाय कामावरती, चुना लावून तर आलाय नक्की. मेसेज टाकला ना भाईने इकडे येऊन.
ए, येऊ नको द्या. ए, कशाला येऊ? बिरा बिरा हाय ते. ए.
गेला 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 मित्रांनो, गेला. पाणी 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 खूप खूप पाण्याला स्पीड आहे मित्रांनो.
उडी मार पटकन, लय मज्जा येते.
असं वाटतंय शांत. हा बघा उलटा जातोय. आरामात जा भाई, जाशील खाली बेली, काढायला येणार ना वापस.
यश, पण पाणी आहे रे घड्याला.
रोहितचं घड्याळ गेलं, रोहितचं घड्याळ गेलं मित्रांनो.
घड्याला वाटत बघ.
150 का माल. चाललोय मी पण आता चाललोय, बघू. हो. आलाय रोहित, आलाय जवळ.
भाई, पाणी मोठं आहे तिथं, पाणी लय खड्डा आहे. मी डुबलो होतो आता. भाई, वातावरण बघ ना यश. गो उड्यात. हा जो सगळे घड्याला डुबवत आहेत. गेला गेला भाई गेला. आणि आता आपल्याला दगड दिसत नाहीये. हा, आलो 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 आलो.
पाणी बघा, पाणी थांबू
अरे पाणी डुबलो,
पाणी थांबवलंच नाही तिथे.
थांबायला होतच नाही.
ए गाड्याचा डिस्प्ले गेला,
ए, दोघांचा नाही.
गाड्याचा डिस्प्ले गेला. 150 का माल गया, 150 का माल गया,
पैसा वसूल हो गया भाई, पैसा वसूल है.
150 का माल गया.
एवढं शुद्ध बोलू नको हो. ए सलामी त्याचा सांग लवकर. बाबल्या.
सोबत आहे ना बाबले पण एवढ्या मोठ्या भरलेल्या पाण्यात उडी मारायला शिकला. माहिती आहे, ते पहिले त्याला पोहायला यायचं नाही, त्याला मी असं पकडायचो.
रोहितदान पळवायला शिकवलं म्हणून मी आज पोहते, नाही तर पोहलो पण नसतो.
खरंच मित्रांनो जाम, म्हणजे मी त्याला ना असं फेकायचो मोठ्या पाण्यात, असा थोडा डुबला ना की लगेच मी उडी मारायचो, त्याला असं खांद्यावर उचलायचो आणि नंतर छोट्या पाण्यात घेऊन जायचो. नाही तर आता अजूनपर्यंत ना त्याला पोहायला यायचं नाही, पण आत्ता इतक्या भरलेल्या नदीत सुद्धा डायरेक्ट उडी मारतो. तर आहे ना बाबल्यानं सायकल आणली आहे, तर आपण पण कोकणातली पोरं काय कमी नाही आहे, तर काहीतरी एक इंटरेस्टिंग करूया, हा काहीतरी नवीन करूया.
काहीतरी नवीन नवीन.
तर आपण पण काय मिस्टर इंडिया हॅकर पेक्षा कमी नाही.
छोटा भीम सारखी सायकल, छोटा भीम सारखी सायकल करणार बाबल्याची आम्ही.
बरोबर हा <laughs> डायरेक्ट पाण्यामध्ये आता आपण चालवणार आहे बाबल्याची सायकल. इथं तर पाणी एवढं आहे, पण इथं लगेच खड्डा आहे. तो बघा यश तिकडं आहे, तरी त्याला एवढं पाणी लागतंय. इथे तर खूप मोठं आहे.
बाबल्याची सायकल आली खाली, ही बघा बाबली सायकल पहिल्यांदाच चालणार आहे पाण्यामध्ये. बाबल्या टेन्शन मध्ये आलाय, नवीन बनवून घेऊन आलाय भाव आपला.
हा
टायर बिअर मस्त नवीन टाकला नाही.
छोटा भीम.
बोलत असेल बाबल्या नक्की मनात तर नक्की आम्हाला शिव्या देतोय, कशाला आले बोल, कशाला आलो यांच्यासोबत.
हा सायकल डुबा आली
फायनली रोहितनी सायकल पाण्यात टाकले.
काय.
बस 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 बसून ये.
हा हा बाबल्या चाललो.
रोहित सायकलवर बसलाय,
एक तीन.
पाण्यात एवढी उडवतोय गाडी, धूमच आले. गेला गेला सायकल सोबत गेला रोहित. रोहित सायकल कुठं आहे? मित्रांनो सायकल गेली, सायकल गेली बाबल्याची. सायकल कुठं आहे?
अरे सायकल चालवतोय.
सायकल खाली. मित्रांनो पाण्यात रोहित सायकल चालवतोय, दाखवतो तुम्हाला, जवळ जाऊन दाखवतो.
चालू ठेव, ये पुढे ये. अरे सायकल चालवतोय, अरे सायकल चालवतोय, ये सायकल चालवतोय मी. अरे ये चालवतोय मी सायकल, यस मी सायकल चालवतोय.
रोहित पाण्यात सायकल चालवतोय. हा बघा मित्र, रोहित सायकल कुठे दाखव, दिसत नाही.
हे बघ,
सायकल बघा धुम चाले करून टाकला ना सायकलला बाबल्याच्या.
यस यस
आणि बाबल्या बाबल्या इकडे बघ, बाबल्याला फुल फाटले बाबल्याची
हा यश. बाबे बाबे सायकल चालव, मी ढकलतो ढकलतो.
सायकल सोबत.
हा बस सायकल बस.
बाबल्याला आम्ही सायकल पाण्यात चालवायला शिकवतोय.
हा
फर्स्ट टाइम बाबल्याला पाण्यात सायकल चालवणार बाबल्या.
हा बस बस बिंदास आपण. हा ए गेली
जाऊ दे बाबल्या, जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे सायकल.
वाट वाट लावली ना त्या सायकलची.
कुठे कुठं? अरे परत काय पाण्यात? आज मला वाटतं सायकलचं वाटोळं लागणार आहे. एक दिवसाची सुट्टी काढून यायची आणि अशी मज्जा करायची. पण आज काय वातावरण लय भारी, क्लायमेट भारी झालंय.
ए रोहित, आज जाणार आहेस ना?
हो. हा हा, जाऊन दे. एक दोन दे धक्का. आई ग, अरे भांडण मारताच येत नाही पाण्यात. आई ग, आई ग, आई ग, डुबाली डुबाली सायकल. आग लागली, आग लागली, सायकल डुबाली परत. दोघ दोघ. अरे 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 वासाड्या, अरे सायकल अशी का आणतोय? अरे तो पण रडा लागला.
नाही नाही.
अरे, यश, ये ये यश, त्याची सायकल, यश त्याची सायकल गेली मेल्या.
नाही, माझी इथे नाही येत आहे.
हा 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 हा, ओय जा जय या. लय मजा. चल चल, सायकल ओढत न्यावी लागते आम्हाला. वाट लावली आम्ही सायकलची. आपली गाडी एकदम ओके हाय, आपली गाडी एकदम ओके हाय, एकदम व्यवस्थित गाडी.
सायकलची कंडिशन दाखवतो.
हा.
काय झालं मित्रांनो, बघा बघा मित्रांनो, आम्ही काय करून टाकले. हे बघा, हे बघा, बघा.
अरे तिला ते ये चाकब हे बघ, चाकब ढग आलं, ढग.
गेली गेली
ते आधी पण.
मित्रांनो, बघा.
तर आज ना आम्ही पहिल्यांदाच इतकी इतकी मज्जा केली आणि <laughs> पहिल्यांदाच आम्ही सायकल घेऊन गेलो, ते पण मी डुबलो पूर्ण त्या खड्ड्यात, पण सायकल काय सोडली नाही.
पहिल्यांदा सायकल घेऊन गेलो होतो आम्ही.
पण आपली पोरं पण नव्हती हा.
पोरं नव्हती, पोरं असती तर अजून मजा आली असती, खूप मजा आली असती.
खूप मज्जा आली असती.
आम्ही तिघ जणच होतो, बाबल्या, मी आणि रोहित होतो.
हा, पाणी पण मस्त थंड होतं, डोक्यात पूर्ण पाणी ना बसलंय, पाणी डुबलो ना पूर्ण.
जास्त आणि थंड होतं पाणी. आजारी तर आम्ही नक्की पडणार आहे वाटतं.
<laughs> फुल एकदम सर्व्हिसिंग.
सर्व्हिसिंग, फुल सर्व्हिसिंग करून दिले फुकटमध्ये.
ते काय गंगामध्ये स्नान करून काढले आम्ही.
हा, आता ती सायकल एकदम फ्रेश झाले.
होय, फ्रेश झाली आहे, त्याच्यामुळे आता कधी काय त्याची सायकल बंद बिंद पडणार नाही. पण लय मज्जा आली आंघोळ करायला. इतक्या महिन्यानंतर आमच्या नदीवर आंघोळ केली.
आम्ही नदीमध्ये आंघोळ केली.
मुंबईत काय नदी बिदी नसते, खाडी असते ना मग.
मुंबई.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर खूप मजा आली व्हिडिओमध्ये, तुम्हाला पण मजा आली असेल. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.